नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी डॉक्टर मंजुषा भटकर राजमुद्रा अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुमचे सहर्ष स्वागत करते. आज मैत्रिणींनो, आपण अंगणवाडी पर्यवेक्षिका या परीक्षेसाठी असलेला मराठीचा अभ्यासक्रम या संबंधित चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी मला सांगावंसं वाटते की अगदी सोप्या आणि सहजपणे अभ्यास होणारा असा हा मराठीचा अभ्यासक्रम आहे. आणि आपण आज जे लाईव्ह आलेलो आहोत तर तत्पूर्वी आपल्याला काय करावं लागेल की अभ्यासाला सुरुवात करायच्या आधी आपल्याला त्या अभ्यासक्रमाची ओळख करून घेणे खूप गरजेचं आहे. मग ते परीक्षा असेल, परीक्षेमध्ये काय प्रश्न येणार आहेत या संबंधीची आपण चर्चा आपण आता लाईव्ह सेशनमध्ये घेणार आहोत. आणि हे करत असताना आपल्या लक्षात येते की मग प्रश्न किती मार्काचे आहे, किती गुण आहे, हे सगळं बघणं गरजेचं आहे. कारण आधी परीक्षेचं पॅटर्नच समजलं नाही तर आपण अभ्यासाची दिशासुद्धा आपल्याला कळत नसते. आणि मग मराठीचा काय केलं पाहिजे, कोणता अभ्यास केला तर सहज सोपं जाईल, कशा प्रकारे केलं पाहिजे या संबंधीची सहजपणे आणि सोप्या भाषेत मी तुमच्यासोबत चर्चा करणार आहे. तर चला मैत्रिणींनो, आपण पटपट जॉईन व्हा. आज आपला पहिला असला तरी पटपट जॉईन व्हायचं आहे. आणि जॉईन झाल्यानंतर आपण काय करायचं आहे, पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करायचं आहे बरं, कारण रोज यायचं आहे आपल्याला. या आठवड्यात जर आपण 3 दिवस तर पुढच्या आठवड्यात असं आपण सहज येणार आहोत आता, आणि तुमच्याशी मी संवाद साधणार आहे. मग चला तर पटपट जॉईन व्हा आणि आपण आपल्या भागाकडे वळू. आणि आज जर नवीन काही मैत्रिणी आल्या असतील तर त्यांनी निश्चितच काय करायचं आहे, आपल्या यूट्यूबच्या rajmudra academy pune या चॅनलला सबस्क्राईब पण करायचं आहे आणि हा जो लोगो आहे हे डाउनलोडसुद्धा आपल्याला करून घ्यायचा आहे. असा येणार आहे आपला लोगो, हे सुद्धा बघा आणि त्यानंतर आपण आपल्या अभ्यासाकडे जाऊ. तर मैत्रिणींनो, एक लक्षात घ्या की तुम्ही आता सुपरवायझर होणं म्हणजे सोपी नाही, खूप मोठी जबाबदारी आहे आणि त्याच्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे, अभ्याससुद्धा करावा लागणार आहे. आणि हे तर आपले हातचे मार्क्स आहे, कारण आपण बोलतोच रोज काय मराठी भाषेतून, फक्त काही तांत्रिक बाबी, काही सूत्रे, नियम काही असतात. पेपर सोडवताना बहुपर्यायी उत्तर असते आणि अशा वेळेस आपल्याला काय करावं लागते, उत्तर सोडवताना खूप अगदी काळजीपूर्वक उत्तर आपल्याला हे करायचं असते, शोधायचं असते. आणि अशा वेळेस आपल्याला वाटते आपण बोलताना तर सहज बोलतो पण उत्तर आपल्याला कळत नाही. अशाच गोष्टी आज आपण इथे बघणार आहोत. आपला मराठी अभ्यासक्रम जो आहे हा काय काय आहे या संबंधीची आपण चर्चा करणार आहोत.
लक्षात घ्या, आपल्याला व्याकरण अतिशय महत्त्वपूर्ण घटक आहे आणि व्याकरणाचा अभ्यास करत असताना आपल्याला कशाचा अभ्यास करायचा आहे आणि किती मार्काला येणार आहे हे सुद्धा आपण बघणार आहोत. आणि अगदी तुम्हाला मी पहिल्याही दिवशी सांगितलं होतं की प्रश्न विचारण्याची काठिण्य पातळी राहणार नाही, जास्त सोप्या पद्धतीने तुम्हाला प्रश्न विचारणार आहे. त्यामुळे अजिबात कोणी काहीही म्हटलं तरी आपण निश्चिंतपणे फक्त अभ्यासाकडे फोकस करायचा. प्रश्न कसा विचारला जातो, उत्तर कसं द्यायचं हे सांगण्याची जबाबदारी माझी. फक्त तुम्हाला काय करावं लागेल, लाईव्ह सेशन बघावं लागेल आणि हे बघत असताना कुठेच नाही एवढा अभ्यास मी सांगितलेला केला तर निश्चितच तुमचे 20 मार्क जे आहे ते हक्काचे मार्क्स तुम्ही पक्के तुम्हाला आहे ह्याची शाश्वती मी देते. मग चला तर आपण बघूया, झाले असतील नवीन आलेले, जॉईन झाले असतील असं गृहीत धरू आणि आपण आपल्या याच्याकडे अभ्यासक्रमाकडे बघू. आता व्याकरण आहे, व्याकरणामध्ये काही प्रश्न येणार आहेत आणि हे व्याकरण जे आहे याच्यामध्ये कोणते कोणते टॉपिक अभ्यासायचे आहे हे आपण पुढे बघणार आहोत. फक्त एक लक्षात ठेवायचं, व्याकरण. आता व्याकरण आहे, बरोबर आहे. व्याकरण हा भाग एक झाला आणि नंबर 2 जे आहे ते म्हणजे शब्दसंपत्ती खूप महत्त्वाची आहे. व्याकरणामध्ये तर मी सांगणारच आहे काय काय आहे ते पुढे बघणार आहोत, पण शब्दसंपत्ती जी आहे, शब्दसंपत्तीमध्ये मात्र काय येणार आहे माहिती आहे का? तर समानार्थी, विरुद्धार्थी शब्द, बरोबर आहे. त्यानंतर समूहवाचक, म्हणी भरपूर आहे याच्यामध्ये, वाक्प्रचार, वाक्यात उपयोग, आता एक लक्षात ठेवायचं आहे, हे जे मी सांगते याच्या अजून आहे समूहवाचक शब्द आहे, त्यानंतर अनेक अर्थी जे वाक्य असेल त्याच्यात एक शब्द कसा द्यायचा, त्याच्यानंतर अजून भरपूर आहे याच्यामध्ये. फक्त मला एक सांगायचं आहे की समानार्थी शब्द आहे, विरुद्धार्थी शब्द, हे किती सोपं आहे. काही माझ्या भगिनी असतील ज्या विवाहित असतील त्यांना माहीत आहे, तुमच्या मुलांना तुम्ही शिकवता घरी, पहिली दुसरी चौथी काही पाचवी सहावीपर्यंतची मुलं असतील त्यांचे तुम्ही मराठीचं पुस्तक काढायचं आणि सहजपणे त्याच्यात बघा त्यांच्या धड्याखाली विरुद्धार्थी समानार्थी शब्द दिलेले असतात, ते शब्द तुम्ही सहज बघले तर पाठ होते. तुम्ही त्यांच्याशी बोलता बोलताच तुम्ही त्यांना विचारा, ए तुझे समानार्थी शब्द काय रे, तुला काय शाळेत मॅडमनं काय सांगितले, विरुद्धार्थी शब्द कोणते सांगितले, तुम्ही त्यांच्याशी बोला, त्यांना शिकवा, शिकवा शिकवा तुमचे पाठ होणार. याला काही वेगळा अभ्यास करायचा नाही, बरोबर आहे. आता वाक्प्रचाराचा अर्थ सांगावा लागते ना, अर्थ सांगून वाक्यात उपयोग हे विचारलं जाते, मग त्याचा अर्थ माहीत असणे गरजेचं आहे. हा वाक्प्रचाराचा अर्थ इथे जर समानार्थी शब्दाचा अर्थ माहीत असेल तरी चालेल, तुम्ही सहजपणे सांगू शकता. तसे प्रश्न आपण बघणार आहोत नंतर. समूहवाचक शब्द आहे, त्यानंतर म्हणी आहे, वेगवेगळ्या म्हणी आहे, नाचता येणं अंगण वाकडं. कधी कधी तुम्हाला माहिती आहे का, वेगवेगळे शब्द तुम्हाला सुटसुटीत दिले जाते आणि सुटसुटीत शब्दांना एकत्रित करून एक म्हण तयार करा आणि म्हण तयार झाल्यानंतर शेवटचा शब्द कोणता आला असंही विचारलं जाते. अलीकडच्या कालपरवाच्या परीक्षेमध्ये विचारलेला आहे असा प्रश्न. मग हे जे आहे मराठीमध्ये फार डोकं लावायची गरज नाही, फक्त काय करायचं असते आपल्याला, एकदा का आपण चांगल्या प्रकारे वाचन केलं किंवा मी जे सांगते तशा पद्धतीने अभ्यास जर केला, निश्चित मी सांगते तुम्हाला तुमचे 10 प्रश्न जसेच्या तसे येणार, 20 मार्क तुमचे क्लिअर. तुम्हाला इथे काय होईल, ॲव्हरेज किंवा मार्क्स वाढण्यासाठी हा तुमचा मराठी विषय गुण देऊन जाणार आहे. त्यामुळे आपण याच्याकडे दुर्लक्ष करायचं नाही. कधी कधी काय होते, अवघडाकडे खूप लक्ष देण्याच्या नादामध्ये आपण सोप्याकडे दुर्लक्ष करतो आणि ऐन वेळेला असं होते, सोप्याच प्रश्नांची उत्तरं आपण जेव्हा उत्तर शोधत असतो त्यावेळेस 1 आहे की 2 आहे, 2 आहे का 3 आहे, याच्यामध्ये आपल्याला खूप गोंधळ उडतो आणि उत्तर करेक्ट उत्तर देण्यासाठी वेळ लागतो. आपला वेळ खूप अमूल्य असतो परीक्षेच्या टाईमला. आणि कुठेही जा, सरळ सेवा भरती असू द्या किंवा सेवा अंतर्गत भरती तुमची असू द्या, मराठी हेच येणार आहे, याच्या पलीकडे काही येणार नाही. आणि मी तेच तुम्हाला सर्व अंगानेच सांगणार आहे, असं कुठल्याही स्पेशल याच्यासाठी नाही, सरळ सेवेवाल्यांनाही सांगणार आहे, काही जणांना सेवा अंतर्गत जे असतात त्यांच्यासाठी सुद्धा मी सांगणार आहे. अशा स्वरूपाचेच प्रश्न राहणार आहे. आता बघा शब्दसंपत्तीवर काही प्रश्न तुम्हाला सांगते. सगळ्यात मला असं वाटते, मी माझा अंदाज सांगते आहे की शब्दसंपत्तीवर किमान 2 ते 3 किंवा 4 म्हणू आपण, 3 धरू समजा, कमी धरू, 3 प्रश्न येईल, जास्त येऊ शकते, ही माझी शक्यता आहे, माझा अंदाज आहे, बरोबर आहे. याच्यामध्ये आपल्याला लक्षात येते की 3, एखाद्या वेळेस काही सांगता येत नाही, 4ही प्रश्न येईल शब्द, कारण बघा तुम्ही भरपूर आहे, 1 2 3 4 5, याच्यातले 4ही येऊ शकतात, म्हणजे आपले बघा 4 गुण, 4 गुण पक्के, सहजपणे चलत चलत. खूप गृहिणी अभ्यास करतात घरी काम करून, मुलांना सांभाळून, बोलत बोलत करा, किंवा तुम्ही काय करू शकता, काम करत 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 ते शब्द बघत राहायचं, सहज शब्द बघत राहायचं. आपल्या घरातल्या मुलांच्या पुस्तकातलं बघायचं आहे आपल्याला, काहीच अवघड नाहीये, शालेय अभ्यासक्रमातलेच विचारले जातात, काही बाहेरचे कुठेही टाकणार नाही. त्यानंतर कविता, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे बघा मित्रांनो, कारण कसं आहे मैत्रिणींनो, तुम्हाला सांगते मी, हा महत्त्वाचा भाग तुमच्या याच्यामध्ये येणार आहे. कोणता? उतारा. आता हा उतारा बघा दोन पद्धतीचा असतो, गद्य पद्य. गद्यामध्ये एखाद्या गोष्टीच्या स्वरूपात म्हणा, एका संदेश स्वरूपात 4-5 ओळीचा येत असतो, आणि याच्यामध्ये मात्र कविता येते. 5वी 6वी किंवा 7वी 8वीच्या एखाद्या तुम्ही पुस्तक सहज हाताळलं ना, त्याच्यातल्याच कविता असतात. काय करायचं मग आपल्याला, एक लक्षात ठेवा, हा जो टॉपिक आहे हा खूप महत्त्वाचा आहे तुमच्यासाठी, कारण हा वेळ खाऊ आहे. वेळ तुमचा कसा कमी करता येईल, वेळ तुमचा कुठे जास्त गुंतवता येईल, हेच परीक्षकांना बघायचं असते. मग याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, वेगवेगळे उतारे वाचणे. नाही काही फार पुस्तकं वाचणं झाले नाही तर शालेय पुस्तक आहे मराठीचे, धडे वाचून काढायचे, सरळ धडे वाचायचे, त्याच्यामधले उतारे येतात. त्याच्यानंतर कविता आहे, कविता पण याच्यामध्ये काय असते तर वरील उतारा वाचून प्रश्नांची उत्तरे सोडवा. बघा हे तर खूपच सोपं आहे, किती सोपं म्हणजे तिथेच उत्तर शोधायचं आहे आपल्याला. पण याच्यासाठी काय करावं लागेल आपल्याला, उत्तर शोधत असताना किंवा वाचन करत असतानाच ते आपल्याला प्रश्न उत्तर अशा पद्धतीने जावे लागेल. ते कसं करायचं ते मी सांगणार आहे तुम्हाला, उतारा कसा तुम्ही, कारण हा जो टॉपिक आहे याला म्हणतात आकलनात्मक.
काय आहे हे? आकलनात्मक प्रश्न असतात. तुम्हाला एकदा का उतार्यातला अर्थ कळाला, आशय कळाला की तुम्ही उत्तर अगदी 5 मिनिट सुद्धा लागणार नाही, इतके लवकर तुम्ही उत्तर त्याचे शोधता. परफेक्ट, कुठेच मनाने उत्तर लिहायचं नाही, त्या उतारातच दडलेले असतात उत्तरं, ते फक्त आपल्याला शोधून आपल्याला काय करायचे असतात, गोल करायचा असतो. तुम्हाला माहिती आहे ऑब्जेक्टिव्ह परीक्षा आणि ही ऑनलाईन ऑफलाईनच्या याच्यात नाही, पण ऑफलाईनमध्ये आपल्याला OMR शीटमध्ये काय करावं लागेल, गोल करावा लागतो. अशा पूर्ण गोल करायचा. त्यानंतर पुढचा भाग बघू, साहित्य विषय. याच्यावर एखाद्या वेळेस प्रश्न येऊ शकतो. हे पुस्तक कोणतं, मी ते एक ओव्हरऑल तुम्हाला एका लेक्चरमध्ये सगळं सांगून टाकणार, सोपे सोपे सांगणार आहे. फार अगदी म्हणजे काय म्हणू आपण त्याला, प्रसिद्ध अगदी तसे काही पुस्तकांचे नावं, त्यांचे लेखक, काही कविता, कविता संग्रह, त्याच्या कवींचे नावं, असे काही मी तुम्हाला जे येण्यासारखे असतात असे मी तुम्हाला महत्त्वपूर्ण असे काही एखाद्या लेक्चरमध्ये सांगणार आहे. यावर फार प्रश्न येणार नाही, पण एखादा तर प्रश्न येऊ शकतो. किती इथे एक येईल, इथे 3 तरी प्रश्न असतात, 3 असू शकतात किंवा 4. तर उतारा किती म्हणजे किती प्रश्न उतार्यावर डिपेंड आहे किंवा त्या पेपर काढणार, कारण 10च प्रश्न आहे आपल्याला, जास्त राहणार नाही. मग मला काय म्हणायचं, इथे 3 किंवा 4 प्रश्न असतील तुम्हाला. हे झाले. इथे शब्दसंपत्तीमध्ये मी सांगितले, पण आपण 3 धरू, 3 आणि 3 6, इथे झाले 3, हे झाले 9 प्लस 1, असे झाले तुमचे 10 प्रश्न. 10 प्रश्नासाठी तुम्हाला अगदी महत्त्वपूर्ण घटक कोणते कोणते करायचे आणि त्याच्यावर जास्त प्रश्न विचारले जाते तेच बघणार आहोत आपण. आणि एकदा का आपल्याला कळालं की अशा, आता हे बघा मी सांगितलेली आकडेवारी काही ॲक्युरेट राहणार नाही, मी अंदाज वर्तवलेला आहे, मागे पुढेही होऊ शकते, 3च्या ऐवजी 2ही असू शकते, 2च्या ऐवजी 4ही असू शकते, पण मी एक माझा अंदाज सांगितलेला आहे. अशा स्वरूपाची रूपरेषा असू शकते, 3च असेल, 3 आणि 3 6 आणि 3 9 आणि 1 10, 10 प्रश्न आणि गुण किती, 20 गुण.
आपण पुढे बघणार आहोत. मी आधीच सांगितलं की प्रश्नपत्रिकेनुसार प्रश्नांची संख्या कमी जास्त होऊ शकते. इथे आपण फक्त शक्यता वर्तवली आहे, कुठल्याही प्रकारचा आपण अगदी म्हणजे सांगू शकत नाही किती कोणत्या टॉपिकला किती वेटेज ते देतील, कारण प्रश्न हे प्रश्न काढणार, प्रश्नपत्रिकेचं स्वरूप जो म्हणजे प्रश्नपत्रिका काढतो त्याच्यानुसार तो त्याला वाटलं मला व्याकरणाला जास्त द्यायचं आहे डिमांड, त्याला टाकेल जास्त, त्याला वाटलं नाही नाही मला शब्दसंग्रह मुलांचं बघूत आपण किती पाठांतर असते किती हे, तर ते शब्दसंग्रह जास्त शब्दसंग्रहावर प्रश्न टाकेल. परंतु नाही काही झालं तरी समान वेटेज म्हटलं तर 3-3 तरी आपण कुठे जाणार नाही. आणि उताराला 3 किंवा 4 असतात, जास्तीत जास्त 5 असतात, पण तुम्हाला प्रश्नसंख्या कमी असल्यामुळे तुमचे 3च असतील. आणि साहित्य विषयावर म्हणजे अगदी मी ठळक ठळक जे येण्यासारखे पुस्तक आहेत तेवढेच सांगणार आहे तुम्हाला, फार अवघड सांगणार नाही. त्याच्यावर सहजपणे एक प्रश्न आपला एका याच्यामध्ये आपलं तयार होऊन जाईल. आणि म्हणून आपल्याला या पद्धतीने हे जे आपले पाठ हे आहे अभ्यासक्रमाचे घटक, या पद्धतीने आपल्याला अभ्यास करायचा आहे. आणि मग याचं नियोजन सुद्धा करायचं आहे. मग याला काय करावं लागेल, तर आपण मी जे जेव्हा जेव्हा लाईव्हला येते, मी जेव्हा जेव्हा लाईव्ह क्लासेस घेणार त्यावेळेस तुम्ही आवर्जून काय करायचं आहे तर तुम्हाला हा क्लास जॉईन करायचा आहे. काही जणांना अचानकपणे काही अडचणीमुळे लाईव्ह येता आलं नाही तर आपल्या क्लासचे rajmudra academy पुणेचे वैशिष्ट्यच आहे की लाईव्ह प्लस रेकॉर्ड, तुम्ही रेकॉर्डेडमध्ये जाऊन सुद्धा बघू शकता. हव्या त्या वेळेत, हव्या त्या याच्या वेळेस तुम्हाला वाटला हा व्हिडिओ बघायचा, तो व्हिडिओ तुम्ही ओपन करून बघू शकता. निश्चिंतपणे तो अभ्यासक्रम कसा पूर्ण करायचा किंवा कशा पद्धतीने तुम्हाला सांगायचं ही जबाबदारी आमची किंवा आमच्या सगळ्या स्टाफची असते. परंतु तुम्हाला काय करावं लागेल, तुम्हाला फक्त अभ्यास करायचा आहे. आणि अभ्यास करून आज सुपरवायझर पद म्हणजे सोपं नाही, मग आपल्यासाठी त्याला मेहनत घ्यावीच लागणार आहे, लाईव्ह यावंच लागणार आहे. आणि लाईव्ह आल्यानंतर आपण मी काय सांगते त्याच्यासाठी एक पेजेस किंवा एक छोटीशी वही करायची, पेन जवळ ठेवायचा, मी सांगते तसं तसं नोट करत जायचं. तुमचा अभ्यास इथेच होणार आहे, वेगळा वेळ तुम्हाला द्यायची गरज नाही, बाकी विषयाला तुम्हाला जास्त वेळ देता येईल. आणि मग अशा पद्धतीने आपण काय करू शकतो. लक्षात आलं तुमच्या? व्याकरणामध्ये वेगवेगळे घटक आहे, आपण ते खाली अभ्यासक्रम जेव्हा अभ्यास बघणार आहोत तेव्हा मी सांगते तुम्हाला व्याकरणाचे घटक. शब्दसंपत्ती, कविता उतारा, कवितेचा उतारा असू शकते किंवा गद्यात्मक उतारा असू शकते, कोणता एक तरी असेल. आणि साहित्य विषयावर एखादा प्रश्न असू शकतो. आणि ही मी सांगितलेले या पॅटर्न आता आपण पुढे बघू. मी आत्ताच सांगितल्याप्रमाणे काय आहे मग आपलं परीक्षेमधलं पॅटर्न काय आहे आपल्या पेपर पेपरमध्ये तुमच्या किती प्रश्न येणार आहे? 10 प्रश्न येणार आहे. गुण किती? 20 गुण राहणार. म्हणजेच काय, एका प्रश्नाला तुमच्या 2 गुण राहणार आहे. बघा, एक प्रश्न चुकला तर 2 गुण गेले आपले, खटकन 2 गुण. 2 गुणांवर तर मेरिटच येतात किंवा कटअपच येतो. अगदी एक एक दोन दोन मार्काने जेव्हा जातात तेव्हा फार दुःख होत असते. म्हणून अशा वेळेस आता मला जो विषय सोपा जातो तो माझा मार्क वाढवणार, माझा मेरिट वाढवणार आहे. मग मी का करू नये? मला फार दिवस थोडीच आहे, एकदा का परीक्षा होईपर्यंत अभ्यास करायचा आहे आपल्याला. आणि निश्चितच हे आपल्याला 2 गुण हक्काचे राहतात. एक प्रश्न चुकला म्हणजे आपले 2 मायनस झाले, हे लक्षात ठेवायचं आहे आपल्याला. त्यानंतर पुढे बघू, सगळ्यात महत्त्वपूर्ण भाग मी आता चर्चा करणार आहे तुमच्यासोबत, ती म्हणजे अभ्यासक्रमाची पूर्वतयारी करत असताना काय काळजी घेतली पाहिजे. आम्ही अभ्यासक्रम तर तुमचा घेणारच, पूर्ण करणार, पण तुम्हाला काय करायचे आहे, तुमची कृती काय असावी. तुम्हाला जर रिझल्ट शुअरली आणायचा असेल, आम्हाला काही करून यावेळेस पद मिळालंच पाहिजे, हा जर मनात तुमच्या कॉन्फिडन्स असेल तर तुम्हाला ह्या काळजी घ्यावी लागेल. अभ्यास कुठल्या कुठल्या, तर हे बघा मी अगदी सोप्या पद्धतीनं करून आणलेलं आहे तुमच्यासमोर, त्यामुळे अजिबात घाबरण्यासारखं नाही. मग काय काय केलं पाहिजे याचा स्क्रीनशॉट तुमच्याकडे काढून ठेवायचा आहे तुम्ही. कारण का सांगू का, हे जे तुम्ही अशा पद्धतीने जर अभ्यास केला तर मी सांगते, पूर्णपणे खात्री देते, माझ्या अनुभवानुसार खात्री देते की तुमचा रिझल्ट शुअरली आला म्हणून समजून जा. मग काय करायचं बघूत आपण. मराठी अभ्यासक्रम पूर्ण माहीत असणे आवश्यक आहे. आता जो मी अभ्यासक्रम सांगितला, अभ्यासक्रम हा मी ढोबळ्याने सांगितलाय, व्याकरण सांगितलं, शब्दसंग्रह सांगितले, उतारा सांगितला, त्यानंतर साहित्य विषय सांगितला, परंतु त्याच्यामध्ये आपल्याला कशाचा अभ्यास करायचा, कोणत्या उपघटकाचा अभ्यास करायचा, ही माहिती तुम्हाला माहीत असणे गरजेचं आहे. आणि त्याच्याबद्दल आपण चर्चा करणारच आहोत पुढच्या सेशनमध्ये किंवा पुढच्या तासामध्ये आपण करणार आहे. आता सलगपणे आपण तुमच्यासोबत मी संवाद साधणार आहे. मग हा अभ्यासक्रम एकदा का माहीत झाला की आपल्याला अगदी अभ्यास करण्यासाठी वेग यायला लागतो. जर आपल्याला क्लिअरच नसेल काय कशावर विचारणार आहे प्रश्न, कसा आपल्याला अभ्यास करायचा आहे, हेच जर आपल्याला माहीत नसेल तर तुम्ही परीक्षेला सामोरे कसे जाणार. म्हणून मला असं वाटलं की हे आपण पॉईंट्स मुलांसमोर ठेवावे किंवा विद्यार्थ्यांना सांगावं की हे तुमच्या डोळ्यासमोर सतत लक्षात ठेवायचं, माझा अभ्यासक्रम पाठ झाला पाहिजे, मला परफेक्ट माहीत असला पाहिजे, मला हेच टॉपिक अभ्यासायचे आणि मग त्या दिशेने मला मार्गक्रमण करायचं आहे. हे कळालं. मागील प्रश्न परीक्षांचा सराव अभ्यास आहे, अभ्यासक्रम म्हणजेच काय, PYQ.
मागील जे प्रश्न आपल्याला प्रश्नपत्रिका असतील ते काय करायचं आहे, आपल्याला सराव करायचा आहे. आणि आपण त्याच्यामध्ये कशा स्वरूपाचे प्रश्न विचारले, मी सुद्धा तुम्हाला काही PYQS आणणार आहे नंतरच्या पुढच्या काही लेक्चरमध्ये आपण ते घेणार आहोत. कशा स्वरूपाचे तुम्हाला प्रश्न विचारतात आणि उत्तर कसं शोधायचं हे अगदी मी सहजपणे तुम्हाला सांगणार आहे. काहीच वेळ न लागता तुमच्या ह्या 10 प्रश्नाला फार वेळ तुम्हाला घालायचा नाही, कारण तो उरलेला वेळ तुम्हाला कठीण भागासाठी म्हणजे गणित असेल, इंग्रजी असेल याच्यासाठी द्यायचा आहे. म्हणून मागील प्रश्नांचा सराव आपण करून घेणार आहोत. आणि तुम्हाला सुद्धा मिळाले प्रश्नपत्रिका तर तुम्ही वारंवार ते काय करायचं, प्रश्न ते टॉपिक अभ्यास केला की त्यावरचे प्रश्न सोडवायचे आहे. त्यानंतर प्रत्येक घटकाचा क्रम माहीत असणे गरजेचं आहे, कारण काही घटक हे एकमेकांशी संबंधित असतात. खूप सोपं आहे. मी जेव्हा घटकांचा क्रम तुम्हाला लावून देणार आहे त्यावेळेस तुम्ही काय केलं पाहिजे, ते घटक समजून घेतलं पाहिजे. यानंतर कोणता घटक अभ्यासायचा आहे, त्यानंतर कोणता, मग हे अभ्यास केल्यानंतर काय होईल, किंवा याचा अभ्यासाचा फायदा आपल्याला पुढच्या घटकासाठी होतो का, हे सुद्धा तुम्हाला माहीत असणे गरजेचं आहे. आणि एकदा का आपल्याला क्रम निश्चित झाला किंवा आपल्या डोक्यामध्ये फिट झाला की आपण काय करतो, नाही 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 हे अभ्यास केला ना, मग वर्णमाला अभ्यास केला ना, वर्णमाल्यावरून काय होते, स्वरसंधी व्यंजन संधी कशी तयार केली जाते, कसं स्वर प्लस व्यंजन कसं केलं जाते, हे एकमेकावर डिपेंड आहे. हे करत असताना परत शब्दांच्या जाती आहे, सगळं आहे. आता आपण पुढे बघणार आहोत. याचा क्रम सुद्धा माहीत असणं गरजेचं आहे आणि ते आपण लक्षात घेणं खूप महत्त्वाचं आहे. घटकनीय आहे प्रश्नांचा सराव करणे. मी आत्ताच सांगितलं की ऑब्जेक्टिव्ह प्रश्नांचा काय करायचं, मग मी एक घटक वाचलेला आहे, मी वर्णमाला वाचलेली आहे, मी संधी वाचलेला आहे, मग मी काय केलं पाहिजे, त्यावर आधारित बॅक साईडला काही प्रश्न असतील, पुस्तकं तुम्ही घेतलेले असतात ऑब्जेक्टिव्ह पुस्तकं, त्याच्यामध्ये काही असेल तर मी काय केलं पाहिजे, लगेच ते इकडे बंद करायचा भाग आणि इकडे न बघता मी घटकनिहाय प्रश्नांचा सराव केला पाहिजे. म्हणजे परफेक्टच वाचलं, इकडे प्रश्न सोडवला, अगदी आपला आत्मविश्वासही वाढेल, अधिकाधिक प्रश्न आपल्या नजरेखालून जाणार आणि परीक्षेच्या वेळेस काय होईल, मग आपल्याला प्रश्न वाचताना खूप कॉन्फिडन्स येतो आणि करेक्टपणे आपण काय करतो, उत्तरं निवडायला आपल्याला मदत होते. त्यानंतर शब्दसंग्रहाची वारंवार उजळणी, काही महत्त्वाचे शब्द जे आहे कागदावर लिहून काढा, समानार्थी शब्दाचा एक कागद करा, विरुद्धार्थी शब्दांचा करा, समूहवाचक शब्दांचा करा, काही महत्त्वाच्या म्हणी आणि लावून टाका भिंतीवर, किचनच्या जवळ लावा गृहिणींनी. सतत आपण स्वयंपाक करताना त्याच्याकडे लक्ष गेलं पाहिजे आपलं.
काही विद्यार्थी स्टुडंट अभ्यास करत असताना त्या टेबलवर लावा, काही नाही, सहजपणे चालत बोलत ते बघायचं आहे. त्याला काही वेगळा वेळ द्यायचा नाही, याला काही पाठांतर करायचं नाही. रोज तुमच्या नजरेखालून जाऊ द्या. काही तर उत्तर आपण सहज बोलण्यातूनच निघते. थंड म्हटलं की विरुद्धार्थी काय येईल? गरम येईल, बरोबर आहे. म्हणजे ह्या असे सारखे सुख म्हटलं की दुःख येईल, हे तर आपल्या दैनंदिन जीवनातही आपण बघत असतो. म्हणून असे काही शब्द किंवा समानार्थी शब्द, मग आकाश आहे याला काय म्हणतात, सूर्याला काय म्हणतात, याच्यासारखे पाणी म्हणजे पाण्याला काय म्हणतात, ह्यासारखे शब्द तुम्हाला जे आपल्याला माहिती नाही तसे शब्दांचा काय करायचं आहे तुम्हाला, एक पेजेस घ्यायचे, त्याच्यावर लिहून काढायचे आणि जिथे आपण सतत बघत असतो, मग आरसा असेल तर आरसाही चालेल, आरसाच्या जवळ लावलं तरी चालेल. आणि या गोष्टी तुम्ही वारंवार उजळणी होईल अशा ठिकाणी तुम्हाला लावायचं आहे. त्यानंतर PYQS जे आहे व्यवस्थित केले तर पुढील घटकांचा अंदाज येतो आपल्याला. तुम्ही वारंवार PYQSची उजळणी जर केली तर काय होईल, आपल्याला अंदाज यायला लागतो. मला हा घटक परफेक्ट जमायला की हा घटक मला अवघड चालला, हे याचा अंदाज तुम्हाला निश्चितपणे येतो. आणि पुढे मग आपल्याला अभ्यासाची दिशासुद्धा कळते की नाही नाही ह्या टॉपिकवर मला जमायला लागलं, त्याचा आता करायची गरज नाही, पण हा टॉपिक मला थोडासा व्हायला उत्तर निवडताना अवघड चाललं, मग मी काय केलं पाहिजे, त्याचा जी आहे हे घटकांचा अंदाज मला कधी येणार आहे, PYQS सोडवताना. नंतर नंतर तर असं करायचं, PYQSची प्रश्नपत्रिका घ्यायची आणि वेळ लावून सुद्धा सोडवायचं, तो पण खूपच म्हणजे फरक पडणार तुम्हाला परीक्षेमध्ये. मी सांगते अजिबात तुम्हाला वेळ कमी पडणार नाही, कारण का तुम्ही जे PYQS वेळ लावून सोडवले ते निश्चितच तुमच्या कामात येणार आहे आणि त्याचा फायदा तुम्हाला तुमच्या परीक्षेच्या वेळेस होणार आहे. आता आज आपण काय काय बघितलं, घटक बघितले किंवा अभ्यास कशाचा करायचा आहे ते बघितलं, किती गुणाला एक प्रश्न 2 गुणाला आहे, 20 गुणांचा आहे. त्यानंतर आपण अभ्यास करण्यासाठी काय पूर्वतयारी केली पाहिजे याचा स्क्रीनशॉट काढून ठेवा मित्रांनो, खूप महत्त्वाचं आहे. आणि हे करत असतानाच आता जर तुम्हाला असाच माझ्याशी संवाद साधायचा असेल, काही तुम्हाला अडचणी असेल तर तुम्ही कमेंट्ससुद्धा करू शकता. आणि तुम्ही सततपणे काय करायचं आहे, तुम्हाला माझ्याशी संवाद साधायचा असेल तर काय करावं लागेल, लाईव्ह यावं लागेल. लाईव्ह यायचं असेल तर काय करावं लागेल, आपल्या rajmudra academy pune या चॅनलला काय करावं लागेल, सबस्क्राईब करावं लागेल. एवढंच नाही, तुमच्यासारख्या माता भगिनी ज्या आहे, ज्या महिला आहे, ज्यांना इच्छुक आहे या परीक्षेसाठी अभ्यास करायचा, त्यांच्यासाठी तुम्हाला शेअर करावं लागेल.
आणि लाईक जर तुम्ही केलं तर मलाही वाटेल की नाही मुलांना आवडलं, अजून याच्यापेक्षाही अजून काही अजून महत्त्वाची माहिती असेल ते मी तुमच्यापर्यंत देण्याचा प्रयत्न करेल. मग काय करावं लागेल, चला पटकन आता सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा अधिकाधिक महिलांपर्यंत, जेणेकरून मला असं वाटते ही संधी तुम्ही कधीच सोडू नये आणि तुमच्या मैत्रिणींपर्यंत पोहोचण्याचं काम तुमचं आहे. मग निश्चितच मला असं वाटते आज झालेल्या भागाचं आपण काय केलेलं आहे, अभ्यासक्रमातले घटक कोणते येणार आहे, गुण किती आहे, अभ्यासक्रम कसा आहे, तयारी कशी करायची आहे, या संबंधी सगळी चर्चा केली. परंतु उद्याच्या याला जर यायचं तुम्हाला बघायचं असेल निश्चित तुम्हाला काय करावं लागेल, सबस्क्राईब तर करावंच लागेल आणि रोज याच वेळेस 7:30 वाजता आम्ही हा जो तास घेणार आहोत तर तुम्ही लाईव्ह यायचं आहे आणि अधिकाधिक सगळ्यांना सांगा, जेणेकरून काय होईल आणि तुमच्या काही अडचणी असेल ना, हां, आणि ह्या नवीन बॅचसाठी आपल्याला काय करावं लागेल, तुम्ही जर पटकन तुम्ही आमच्या बॅच जर तुम्ही बॅचला जॉईन झाले आणि पटकन जर तुम्ही ॲडमिशन केलं तर आम्ही अधिक अधिक माहिती, आमचा पूर्ण स्टाफ आम्ही तयार आहोत, आता सज्ज आहोत, फक्त तुमची वाट बघतो आहोत. मग निश्चितच तुम्ही आम्हाला काय करणार आहात, तुम्हाला जर खरंच परीक्षा पास व्हायचं असेल, अतिशय आम्ही अभ्यासपूर्ण तज्ज्ञ सगळ्या लोकांनी खूप तयारी केलेली आहे आणि तुम्हाला मैदानात उतरायचं आहे तर आम्ही सुद्धा तुमच्यासोबत आहे, कुठेच जायचं नाही, घाबरायचं नाही. आणि ठीक आहे, आजचा जो आपला झालेला भाग इथे आपण आज थांबणार आहोत. मग पटकन चॅनलला सबस्क्राईब करा आणि उद्या याच वेळेस मी याच वेळेस येणार आहे, निश्चित तुम्ही लाईव्ह या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.